मिरज जंक्शनचा विकास का होत नाही रेल्वे व्यवस्थापकांना घेराव घालत प्रश्नांचा भडीमार महाराष्ट्र आणि कर्नाटकातील महत्वाचे जंक्शन असून सुद्धा मिरज जंक्शनचा विकास का रखडला आहे असा सवाल करत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे व्यवस्थापक धर्मवीर मीना यांना घेराव घातला सुधार समितीच्या कार्यकर्त्यांच्या आक्रमक पवित्र्याने रेल्वे प्रशासनाची धावपळ उडाली मागण्यांचं निवेदन महाव्यवस्थापकांना देण्यात आलं यावेळी पुणे विभागीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा उपस्थित होते मंगळवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना हे मिरज कोल्हापूर परीक्षण दौऱ्यावर आले असता मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष राकेश तामकावे जहीर मुजावर नरेश सातपुते सलीम खतीब तौफिक देवगिरी शब्बीर बेंगलोरे वसीम सय्यद अभिजीत दानेकर इत्यादी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना भेटण्यासाठी केले असता रेल्वे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी महाव्यवस्थापकांना घेराव घालत बेळगाव हुबळी कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतो मग मिरचेचा विकास का कुंठला आहे असा सवाल केला मिरचेत पिटलाईनचे काम पूर्ण झालं असताना पुणे स्थानकाच्या गाड्या मिरजपर्यंत विस्तार करण्याची मागणी केली तसेच कोरोना काळात बंद केलेल्या कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेस मिरज बेल्लारी एक्सप्रेस कोल्हापूर हैदराबाद एक्सप्रेस सुरू करण्याची व कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेस पनवेल मार्के मुंबईला सोडण्याची आणि मिरज परळी या गाडीला पूर्वीप्रमाणे रेग्युलर पॅसेंजर बोगी व स्लीपर बोगी बसवण्याची मागणी केली तसेच मिरज जंक्शनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन तीन चार आणि पाचवरील निवारा शेड नसल्याने

मिरज हे ऐतिहासिक आणि महत्त्वाचं रेल्वे स्टेशन असूनसुद्धा दुसरे देना, मिराज स्टेशन डेव्हलप व्हावं लागले त्या पद्धतीनं मिरज रेल्वे स्टेशन डेव्हलप झालं नाही मिरजेच्या रेल्वे स्टेशनचं समाधी असावं जे गाड्या बंद झालेल्या आहेत ते गाड्या परत चालू व्हावी आणि मिरजेचं जे महत्त्व आहे रेल्वेमध्ये ते अबाधित ठेवावे आणि परत दुसऱ्या गाड्या नवीन चालू कराव्या अशा मागणीचं निवेदन साहेबांना देण्यात आलं साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की या मागण्याचा पॉझिटिव्ह विचार करून या सर्व मागण्या पूर्ण करू आणि लवकरच सर्व अधिकाऱ्यांची मिटिंग तुमच्याबरोबर घेऊ असं सुद्धा आश्वासन साहेबांनी दिले आहे आज मिरज सुधार समितीने रेल्वे प्रवास संघाच्या सर्व मागण्याचा विचार पॉझिटिव्ह करण्याचं आश्वासन साहेबांनी आम्हाला दिलं काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले मीरज मॉडेल स्टेशन संदर्भात प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी कार्यकर्त्यांना दिली महानकरी न्यूजसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा